जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंटचा जो स्टॉक आहे तो कव्हर करतोय. या स्टॉकमध्ये तुम्हाला क्रेटा, स्विफ्ट डिझायर, इको, हुंदाईची i20, Verna, असं असंख्य असे मॉडेल आहे, गाड्या अवेलेबल आहे. तर एक एक करून तुमच्यापर्यंत आपण गाड्याचे डिटेल पोहोचू. तर व्हिडिओला लाईक करा, जे कोणी नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जो काही स्टॉक आहे ज्यावेळी आपण व्हिडिओ अपलोड करू तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात आपण क्रेटापासून करतोय. ब्लॅक कलरमध्ये क्रेटा आहे, MH 20 local Aurangabad पासिंगमध्ये ही गाडी आहे. गाडीच्या टायरबद्दल बोलायचं झालं तर 85% टायर कंडिशन आहे. चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे, डिस्क ब्रेक आहे. गाडी ग्लोसी ब्लॅक कलरमध्ये ही गाडी आहे. मस्त अशा कंडिशनमध्ये ही गाडी मित्रांनो. MH 20 Creta. क्रेटाचं कोणतं मॉडेल आहे?
क्रेटा 1.4.
1.4 क्रेटाचं हे मॉडेल आहे. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये गाड्या तुम्हाला जे आहे ते बाहेरूनच दाखवतोय, बाकीची काय डिटेल्स वगैरे ती आहे ती शेअर करू. जर तुम्हाला गाड्याचे फोटो वगैरे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर मिळेल, ॲड्रेस मिळेल, त्याच्यावर तुम्ही कॉल करा किंवा शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे करा. तर मित्रांनो, डिटेल्सवरती येऊ. तर 2017 मॉडेलमध्ये ही क्रेटा आहे, सेकंड ऑनर गाडी आहे.
10.5 लाख.
10.5 लाख रुपये ह्या क्रेटाचा ऑफर दिलेला आहे. 10.5 लाख रुपये ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स नाही आहे. ज्यावेळी तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे आल्टो MH 20, white कलरमध्ये गाडी आहे. Alto 800, tyre 75%. आता आपण डिटेल्सवरती येऊ.
2017 का मॉडल.
2017 मॉडेल, फर्स्ट ऑनर गाडी आहे.
3,25,000 रुपये.
3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला. 3,25,000 रुपये ऑफर आहे. जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये सुद्धा कमी केलं जाईल. तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट गाडी आहे टोयोटा कोरोला अल्टिस्टा आहे टोयोटाची.
कोरोला अल्टिस.
काय डिटेल राहणार आहे?
2011 12 की गाड़ी है, सेकंड ओनर गाड़ी है, 4.5 लाख रुपये।
2012 मॉडल, सेकंड ऑनर गाडी आहे. 4.5 लाख रुपये ह्या सिडॅन गाडीचं ऑफर आहे. अल्टिस, टोयोटा अल्टिस. गाडीचे फोटो वगैरे तुम्ही मागून घेऊ शकता, त्याच्यात इंटेरियर वगैरे गाडीचं व्यवस्थित तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी आहे होंडा ब्रिओ. तर होंडाची ब्रिओ आहे रेड कलरमध्ये, जबरदस्त असा कलर आहे गाडीचा. एक वेळ तुम्हाला गाडी गोल फिरून दाखवतो. तर मित्रांनो, ब्रिओ
2015 का ओनर गाड़ी है, 4 लाख रुपये।
2015 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनर आहे. 4 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर, 4 लाख ऑफर आहे, फिक्स नाही आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. त्यानंतर नेक्स्ट गाडी आहे वेर्ना. तर ही हुंदाईची वेर्ना आहे, MH 04मध्ये, प्रोजेक्टर हेडलॅम्प सोबत ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. गाडीचा लुक वगैरे तुम्ही पाहू शकता. वेर्ना म्हटल्यावर पाहायचा विषयच नसतो. वेर्ना जे गाडी आहे मित्रांनो, एक नंबर अशी गाडी आहे सिडॅनमध्ये हुंदाई. चारी टायरमध्ये company fitted alloy, tyre condition बिलकुल बटन अशी टायर कंडिशन.
2011
2011 सेकंड ओनर गाडी आहे.
सेकंड ओनर गाड़ी है, 3,80,000 रुपये।
3,80,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. पूर्ण डिटेल जर पाहिजे असेल किंवा फोटो पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्यात नंबर मिळतील, त्याच्यावर कॉल करा, गाडीचे फोटो मागून घ्या किंवा ॲड्रेस मागून घ्या. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे जिचा सगळ्यात जास्त आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट असतात की बाबा आम्हाला स्विफ्ट डिझायर दाखवा, तर त्यांच्यासाठी व्हाईट कलरमध्ये एक स्विफ्ट डिझायर आहे MH 01मध्ये.
स्विफ्ट डिज़ायर
गाडी जी आहे ॲटोमॅटिक गाडी आहे, पेट्रोल डिझेल, प्युअर पेट्रोल अशी गाडी आहे.
2012 का है, सेकंड ओनर गाड़ी है, 20,000 चली हुई
2012 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, गाडी 20,000 किलोमीटर रन झालेली आहे.
4.5 लाख रुपये।
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी वगैरे केलं जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची आहे, डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यात नंबर मिळतील, त्याच्यावर कॉल करा, गाडीचे फोटो मागून घ्या किंवा ॲड्रेस मागून घ्या, शोरूमला या गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, मग गाडी फायनल करा. नेक्स्ट गाडीवरती येऊ.
i20
तर ही आहे Hyundai i20, Hyundai grey कलरमध्ये गाडी आहे. मॅग्ना हे मॉडेल आहे. टायर कंडिशन बिलकुल न्यू.
2012 का मॉडल,
2012 मॉडेल, गाडी सेकंड ऑनरमध्ये,
सेकंड ओनर गाड़ी है, 3.5 लाख रुपये।
3.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. 3.5 लाख रुपये ऑफर आहे, फिक्स नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट गाडीवरती नेक्स्ट आहे इको.
50% tyre condition. Maruti Eeco
2017 का मॉडल, सेकेंड ओनर गाड़ी है, सेकेंड ओनर,
2017 मॉडल, थर्ड ओनर, 2017 सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
4.25 लाख रुपये।
4.25 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. Next Vento, Volkswagen Vento MH 09, गाडी सिडॅन आहे. गाडीच्या चारी टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे, डिस्क ब्रेक. गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये इथं उभी आहे.
2015 की है,
2015 मॉडल, थर्ड ऑनर गाडी आहे.
5.5 लाख।
5.5 लाख रुपये ऑफर आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. हुंदाईची i10 आहे. गाडीची टायर कंडिशन 65%. i10 Era model आहे. आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
ये 2008 का मॉडल, 4 ओनर गाड़ी है,
2008 मॉडल, फोर्थ ऑनर गाडी आहे.
1,25,000 रुपये ऑफर है।
1,25,000 ऑफर आहे, याच्यामध्ये कमी होईल. तर मित्रांनो, आपलं जे आज व्हिडिओ शूट करायचं होतं ते एकदम पूर्ण असा डिटेल्समध्ये व्हिडिओ शूट करायचं होता. बट प्रॉब्लेम असा आहे की मी याच्या आधी 2-3 व्हिडिओ शूट केलेले, मी थकल्यासारखं झालेलो आहे. त्याच्यामुळं म्हटलं जो काही स्टॉक आहे तो आपण पटापट दाखवून द्यायचा. बाकीचे पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्ही कंप्लीट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा. जर फोटो पाहिजे असेल तर फोटो मागून घ्या, ॲड्रेस पाहिजे असेल तर ॲड्रेस मागून घ्या, किंवा तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊ शकता तर शोरूमला व्हिजिट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, गाडी चेक करा, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. तर गाड्याचा जो स्टॉक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गाड्याचा स्टॉक किती मोठा स्टॉक इथं अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.